मी प्राध्यापक Ajbe sir, Kota Mentors Academy, Karjat. सतरा मार्चला दहावीची परीक्षा संपली आणि आज आपण सगळीकडे पाहतोय की ज्या विद्यार्थ्यांनी दहावीची परीक्षा दिली ती सी ई टी नीट जेईच्या प्रवेशासाठी पळतायत. अकॅडमी दोन लाख फी सांगतायत, स्कॉलरशिप परीक्षा घेतायत, एक लाखात ॲडमिशन करतायत. पण मी पालकांना सांगू इच्छितो की प्रथमतः तुम्ही तुमच्या विद्यार्थ्याचा शैक्षणिक कल लक्षात घ्या. त्याची इच्छा व्यक्त होणं महत्त्वाचं नाही आहे. आणि म्हणूनच कर्जतच्या कोटा मेंटॉर्सने फाउंडेशन बॅच ठेवलेले आहे पंचवीस मार्च ते पंधरा मेमध्ये. त्यामध्ये विद्यार्थ्यांना मॅथमॅटिक्स टूल फॉर फिजिक्स नावाचं पुस्तक शिकवणार आहे. त्यामधून आधी कल लक्षात घ्या आणि नंतरच प्रवेश घ्या. या फाउंडेशन बॅचची फी आमच्याकडे फक्त पाच हजार रुपये आहे. तरी मी सर्वांना विनंती करतो, कसल्याही भूलथापाला बळी न पडता अगोदर विद्यार्थ्याचे कल लक्षात घ्या आणि नंतरच अकॅडमीत प्रवेश घ्या. आम्हीही पंधरा मेपर्यंत फाउंडेशन घेऊन विद्यार्थ्याचा कल सांगणार आहोत आणि नंतरच सी ई टी नीट जेईतला प्रवेश देणार आहोत. एवढीच आपल्याला विनंती करतो आणि थांबतो.
कर्जत तालुक्यामधील कर्जत ही कर्जत शहरातील महात्मा गांधी मोठं विद्यालय आहे. पाठीमागं कन्या मुलींची शाळा आहे. पण इथं रोहित पवार यांनी ऐन परीक्षेच्या वेळेस महाराष्ट्र केसरी स्पर्धा कॉलेजच्या खालागून घेतली आहे. आत्ता जे अहिल्यानगरमध्ये सरकारी नियमाप्रमाणे महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाली होती, पण ह्या रोहित पवार यांनी इथं कर्जतमध्ये परत घेतली आहे. ऐन परीक्षेच्या वेळेस इथं सर्व बँची बारा महिने मुलांना बँची बसाय होत्या. ऐन परीक्षेच्या वेळेस इथं सर्व बँची बाहेर काढली आहेत, मुलांच्या बँची बाहेर काढली आहेत. मुलं आज सगळी खाली बसवत आहेत. आणि अकरावीची जी परीक्षा चालू होती ते दादा पाटील कॉलेजवर सगळी मुलं शिफ्ट केली आहेत. हे शंभर टक्के चुकीचे आहे. तुम्ही शिक्षकांनी बारा महिने मुलांना शिक्षण दिले आणि ऐन टाय नेमकं परीक्षेच्या वेळेस तुम्ही मुलांना खाली बसवता, असं इतर शाळेमध्ये शिफ्ट करता, हे शंभर टक्के चुकीचे आहे. असं मी आमदाराला आमदार साहेबांना विनंती करतो. तुम्ही परीक्षा काळात तुम्ही आता कुस्त्या घ्यायला नको होत्या, ते तुम्ही घेतल्या. त्याच्यामुळे कर्जतचे ग्रामदैवत गो गो गोदड महाराज यांना मी प्रार्थना करतो, रोहित पवार यांना चांगलं काम करण्यासाठी सद्बुद्धी द्यावा अशी मी गोदड महाराज प्रार्थना करतो. मी आता सर्व पाहणी केली आहे. तुम्हाला लय पहिल्यांदा कळवळा ना, तुमच्याकडे लय पैसे आहेत ना, तुम्ही त्याला एखाद्या हॉटेलला लॉजिंगवाल्याला ती जागा द्या, त्यांना बुक करा, त्यांना तुमच्याकडे पैसे, त्यांना पैसे द्या. तुम्ही इथं शाळेतील मुलांचं तुम्ही का नुकसान करता? इथं मी आता शाळेतील मुतारी मुतारी बघितली आहे, ही सर्व मुतारी सगळे उघड्या मुतारी आहे, सगळं फोडलेलं आहे. असं कुठं असते का? तुम्ही ते मुतारी दुरुस्त करा. एखाद्या लॉजवाल्याला तुम्ही तुमचं धंदा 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 द्या. काही शाळेतल्या मुलाचं तुम्ही नुकसान करता का? हे अजिबात योग्य नाही असं मी तुम्हाला सांगतो. सत्यमेव जयते. कर्जत कर्जत शहर कर्जत तालुका शिक्षणाचे माहेरघर आहे. तर दादा आजपर्यंत दादा पाटीलच्या मुलांचे पवारांनी वाटोळ केलं होतं. तसेच आत्तासुद्धा महात्मा गांधी शाळा व मुलींची कन्या शाळा यांनी शिक्षक लोकांनी बारा महिने बेंचवर बसून त्यांना शिकवले. आणि आत्ता रोहित पवार यांनी कुठले महाराष्ट्र केसरी स्पर्धा घेतल्या आहेत फळकेचा त्याच्या पेट्रोल पंपाजवळ, त्याच्यासाठी बारा महिने शिकव शिकवलेल्या मुलांना त्यातून बेंचे बाहेर काढलेत, मुलांना बाहेर काढले. परीक्षा चालू असताना दुसऱ्या शाळेमध्ये परीक्षा शिफ्ट केलेत, शाळेचे टायमिंग बदलले आहे. याच्यामुळे मी शिक्ष रोहित पवार यांनी शिक्षणाचे वाटोळे करणाऱ्या या आमदाराला सद्बुद्धी देण्यासाठी मी तालुक्याचे नाही महाराष्ट्राचे ग्रामदैवत आमच्या गावचे भैरवनाथ देवस्थान यांच्यापुढे मी नत नस्त नतमस्तक होऊन रोहित पवार यांना सद्बुद्धी द्या असे मी भैरवनाथ भैरवनाथ महाराजांच्या पुढं प्रार्थना करीत आहे. तसेच आपल्या शाळेत कर्जतच्या महात्मा गांधी मुलींची कन्या कन्या शाळा महत्त्वाच्या मुद्द्यावर का कोण बोलत नाही, का सर्वच दबावाखाली आहेत? परीक्षाच्या तोंडावर मुलांचे मुलींचे वाटोळ केलं आहे, हे अजिबात योग्य नाही. मुलांच्या मुलीच्या परीक्षा संपल्यानंतर तुम्ही कुस्त्या भरवाय पाहिजे होत्या. कुस्त्याला माझा विरोध नाही. आत्ता जे अहिल्यानगरमध्ये सरकारी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा झाली आहे, तर या पवार घराण्यांना आमंत्रण नाही दिल्यामुळे त्यांनी स्वखर्चाने आता परत कर्जत शहरामध्ये महाराष्ट्र केसरी पदर भरवले आहे. तुमच्याकडे लय पैसे आहेत ना, मग तुम्ही महात्मा गांधी मुलींची कन्याशाळा येथील पन्नास साठ खोल्या मोकळ्या करायचं काय कारण? तुम्ही वालोड रोडला दोन चार मोठे मोठे लॉजिंग आहेत, तिथं तुम्ही बुक करायला पाहिजे होते. राशन रोडला आहेत, ब मिरजगाव रोड, सगळ्या सगळ्या जेवढं कर्जतला येणारे रोड आहेत ना, त्या सर्व हाटे मोठे मोठे हॉटेल आहेत, लॉजिंग आहेत, ते तुम्ही त्यांना पैसे देऊन पहिलवानासाठी झोपण्याची व्यवस्था बुक करायला पाहिजे होती. तसं तुम्ही न न करता मुलांचे मुलींचे वाटोळे करून मुलं बाहेर काढून सगळे बँचे बाहेर काढून परीक्षा चालू असताना तिथं मांडवाचं मोठं काम चालू आहे, हे तुम्ही अजिबात करायला नको होतं.
त्याच्या त्याच्यामुळे तुम्हाला चांगली बुद्धी येण्यासाठी मी सकाळी कर्जत कर्जत शहरामध्ये स शिरो संतमयी गोदड महाराज यांच्या इथं सकाळी मी अभिषेक केला. त्यांना मी नत नतमस्तक झालो तिथं मी. तसं आज आमच्या मंदिरामध्ये सुद्धा आम्ही भैरवनाथ महाराज महाराजापुढे नत नतमस्तक होतोय. आता शेवटी माझं हे काम मी करतोय, तुम तुमचे तुमचं वागणं तुमच्यापाशी, तुम्हाला कशी बुद्धी देव देतो त्याच्यावर अवलंबून आलं. पण हे मुलांचं मुलींचं वाटोळं करणं हे साफ चुकीचं आहे. त्या पालकांचे मला बरेच फोन आले, मुलांचे मुलींचे बरेच फोन आले. आम्हाला बारा महिने बेंचवर बसून शिकवलं आणि आज आमच्या आज खाली बसून परीक्षा घेतात. आम्ही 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 लिहायचं कसं? हे असं हे शंभर टक्के चुकीचं आहे. आता तुम्हाला कोण सांगतं, कसं सांगतं, तुम्ही कुणाचं किती ऐकता हे आता हे ते मला माहीत नाही, पण मला जे सगळे दिसले शाळेमध्ये जाऊन पालकांचे फोन आले त्याच्यावर मी बोलतो, असं मी तुम्हाला सांगतो. त्याच्यामुळे मी रोहित पवार साहेबांना आमच्या भैरवनाथ महाराजा पुढे राहून हात जोडून विनंती करतो, हे अशा गोष्टी तुम्ही तुमचा प्रचार म्हणा, ह्या अशा कबड्डी म्हणा, अजून मुलांना मुलींना एकत्र नाचणे म्हणा, अजून इतर कार्यक्रम म्हणा, दादा पाटील कॉलेज, महात्मा गांधी कन्या मुलींची शाळा, इथं कुठलाच कार्यक्रम नाही घेता तुम्ही मुलांना मुलींना त्रास न देता तुमच्या तुम्हाला करायचा आमचा विरोध अजिबात नाही. आम्ही आम्ही मी कुस्ती खेळलेले आहेत, पहिल्या लोकांना माझा विरोध नाही, पण इथं मुलांना मुलींना त्रास देऊन हे अजिबात कर करणं योग्य नाही. पण हे कोण बोलत नाही, सगळे दबावाखाली आहेत. आता कशावर दबावाखाली आहेत का माहीत नाही. आता हे तुम्ही बँच बाहेर काढल्या, सगळ्या जिल्ह्याला माहीत झालं आहे. मी बघितलं सगळ्या स्वतः जाऊन बघितलं, तिथं सगळी पाणी मांडव बिंडव सगळं आलो तिथं, पण हे साफ चुकीचं आहे. असं मी परत परत तुम्हाला विनंती करतो, तुम्ही अशा चुकीचा निर्णय घेत जाऊ नका, असं मला तुम्हाला सांगणं आहे. आमच्या देवापुढं आम्ही सत्यमेव जयते. परत देवाने तुम्हाला सद्बुद्धी चांगली देवो. आता माझं सांगण्याचं काम आहे, तुम्ही कसं वागायचं ठरवा. सत्य जय शिवराय, जय जिजाऊ, सत्यमेव जयते.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श. सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.